नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आजच्या भागात. आज दिवस आहे सातवा. आज आपण भेट दिली आहे अ, शिवटेकडीची राजमाता जोगेश्वरी या मंडळाला. चला तर मग या मंडळाच्या कार्यकर्त्यांशी गप्पा मारू, त्यांची सजावट पाहू, त्यांचा इतिहास ऐकू, त्यांचा अनुभव समजून घेऊ.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन भागामध्ये. अ, तर आज आपल्यासोबत जोडलेले आहेत
नाव आहे भूषण सुंदर मोरे. मी या शिवटेकडी मित्र मंडळाचा, शिवटेकडी अ, सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाचा अध्यक्ष.
अ, हो, तर आज आपण यांच्यासोबत संवाद साधणार आहे. आ, मंडळाबद्दल माहिती घेऊ आणि छान गप्पा मारू. तर अ, मी तुम्हाला प्रश्न विचारेन, तर आपल्या मंडळाबद्दल काही अनुभव आणि इतिहास सांगा.
आमच्या मंडळाची खरी स्थापना एकोणीसशे शहात्तरची आहे. म्हणजे तेव्हा हे देवी बी आम्ही आणायचो नाही, त्या फोटो लावून पहिला स्टार्ट फोटो लावलेला होता आम्ही लोकांनी.
हो.
आता जे फोटोच आहे असं फोटो लावून मंडळाची स्थापना केली होती पहिली.
हां.
ते स्थापनाकार आमचे विकास पालव, ते आमचे मंडळाचे स्थापनाकार आहेत.
हो.
म्हणजे त्यांनीच पहिली मंडळाची स्थापना केली. ते आता आपल्या ते आपल्यामध्ये आहेत नाहीत बिचारे.
हो.
तर त्यांनी मंडळी स्थापना केली. ते विकास पालव आहेत, अं, जया पेडणेकर आहेत आमचे सेक्रेटरी जया पेडणेकर, अं, सुंदर मोरे आहेत, मन्याभाई म्हणून आमच्याकडे होते. असे खूप पहिले माणसं होती, त्या कोणी मंडळ स्थापन केलेले आहे. आणि मंडळी स्थापन करण्याच्या मागचं पाठचं कारण असं होतं की आमच्या इथे हे पाठीमागे एस आर पी वाले आहेत, त्यांच्याबरोबर थोडंसं म्हणजे एक त्या लोकांनी थोडंसं इथे अतिरेक केला होता. मग त्यांच्याबरोबर थोडंसं आमच्या इकडे बाचाबाची झाली होती आमच्या मंडळाची, म्हणजे त्यांची बाचाबाची झाली होती. तर त्यांना काहीच कारण त्या लोकांना मग ह्याच्यामध्ये चौकी उकीमध्ये घेऊन गेले होते. नंतर मग त्यांनी नवस केलेला देवीला की तो नवस चांगला पाव पावला त्यांना म्हणून त्यांनी त्याची मंडळाची स्थापना केली.
हो. तर देवीबद्दल आणि मंडळाबद्दल तुमचा अनुभव सांगा.
तर देवीबद्दल म्हणजे अं, अनुभव सांगायचा म्हणजे खूप चांगला अनुभव आहे माझा.
हो.
कारण का मी असा एक जमाना असा होता की माझा एकदम खूप अं, हे होतो मी एकदम म्हणजे बोलतात ना की एकदम कामातून गेलेला माणूस होतो मी.
हो.
पण त्या देवीने मला परत आपल्या जागेवरती घेऊन आली मला व्यवस्थित. तेव्हा मी दादागिरी मारामारी करायचे हे सगळं, मग पण त्याच्यापासून देवीच्या म्हणजे आशीर्वादाने मी जेव्हा कामाला आहे तेव्हापासून जेव्हा त्यांच्याबरोबर संवाद झाला माझा, तेव्हापासून मी ते मंडळात यायला लागलो, तेव्हापासून मला चांगला अनुभव आहे माझा देवीबद्दलचा.
हो. तर मंड अ, मंडळ नवरात्री उत्सवामध्ये काय सांस्कृतिक कार्यक्रम?
आम्ही आता काय सांस्कृतिक कार्यक्रम, काल आमच्याकडे गोंधळ होता.
हो.
आता मला वाटतं उद्या काय स्पर्धा आहेत ना, उद्या स्पर्धा आहेत म्हणजे लहान लहान पोरांच्या स्पर्धा, चमचा गोटी म्हणा ते आणि काय असे खूप खूप.
अ, शेवटच्या दिवशी आमच्याकडे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन वगैरे असतं.
अच्छा. तर
आणि क- या दिवशी कधी आपलं ते नवमी दिवशी आमच्याकडे म्हणजे असं छोटा मोठा भंडारा असतो, म्हणजे असं एक अल्फार असतो आमच्याकडे छोटा मोठा पब्लिकसाठी.
तर आपल्या मंडळाच्या मूर्तीबद्दल काहीतरी वैशिष्ट्य सांगा. जसे आपण अ, गेला हा वारसा चालवतोय, तर मग त्या वारसामध्ये आपली मूर्ती कशी आपण आणतोय त्याच्याबद्दल.
आता आमच्याकडे मूर्ती असं आहे की आमच्याकडे पहिले मूर्तिकार अं, म्हणजे आमची मूर्ती पहिले आम्ही मंडळ आणायचो, म्हणजे आम्हाला कोण ना कोण कोण ना कोण कोण ना कोण डोनेटच करायचे.
हो.
अजूनपर्यंत आम्हाला मूर्ती मंडळाने आणली नाही, पण ह्याच वर्षी मंडळाने मूर्ती आणली.
यावर्षी म्हणजे
अच्छा.
बाकी हर वर्षी आमची मुंडी म्हणजे प्रवीण शिंदे जे आहेत आमचे नगरसेवक, ते स्पॉन्सर करायचे.
हो.
आमच्याकडे ग- गणेश पांचाळ म्हणून होते, ते स्पॉन्सर करायचे. असे खूप जण आपल्या मंडळाचे टेकडीचे रहिवासी आहेत की त्यांनी मूर्ती स्पॉन्सर केली. म्हणजे आम्हाला येऊन अगोदर दोन वर्ष अगोदर येऊन सांगायचे की पुढच्या वर्षी मूर्ती माझी.
हो.
तर आमच्याकडे अशी लाईन लागली असायची तिकडे मूर्तीसाठी. फक्त याच वर्षी मूर्ती आम्ही आमच्या मंडळाच्या पैशाची आणली.
अच्छा. तर अ, ह्या वर्षीच्या मूर्तीबद्दल वैशिष्ट्य काय सांगाल की?
गेली म्हणजे अनेक वर्ष आम्ही कधी सप्तशृंगी, कोल्हापूरची महालक्ष्मी म्हणजे अशा वेगवेगळ्या स्वरूपातल्या मूर्ती आणल्या.
हा.
पण ही म्हणजे मेन वास्तविक अंबामाता म्हणजे गेली आठ नऊ वर्षातनं अ, आता परत आलेली आहे, म्हणजे तिच्या मूळ रूपात.
हो. हा.
नाही तर आम्ही प्रत्येक वर्षी नवीन काहीतरी मूर्ती, कधी सप्तशृंगी माता, कधी महालक्ष्मी माता वगैरे तशा मूर्त्या आणल्या.
हो. नवीन नवीन काहीतरी नवीन.
म्हणजे कधी सिंहासनावरती.
आणि म्हणजे अनेक अनेक देख देखवा आणली मूर्ती.
हो. तर मग म आपलं मंडळ उत्सवामध्ये सा सामाजिक कार्यक्रम काय निभावतात?
आपण सामाजिक कार्य
हल्ली दोन तीन मी गेले तीन चार वर्ष बघतोय, म्हणजे मी आता गेले आठ वर्ष मी खजिनदार आहे, पण गेले तीन चार वर्ष बघतात ना, म्हणजे पूर्ण एरियातली लोक इन्व्हॉल्व व्हायला लागले.
हो.
तर महिलांचं जास्त, तर ह्या वर्षी आम्ही आगमनाला लेझिम वगैरे महिलांनी म्हणजे प्रॉ महिलांचा सहभाग खूप जास्त होता
हो. जास्त.
आम्ही आता आमच्याकडे आमच्या मंडळामध्ये सध्या सध्या आता मी अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष हे हे ना
इन्स्टेड ऑफ म्हणजे पुरुषांचा.
उपाध्यक्ष आमची, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग,
नंदिनी
नंदिनी
पूर्ण नाव सांग.
नंद नं- नंदिनी पाटील.
नंदिनी नंदिनी पाटील एक आहे. आता आमची उपसेक्रेटरी, तुझं नाव काय? उपसेक्रेटरी रेश्मा,
रेश्मा म्हणजे आम्ही आता असं ठरवलंय की म्हणजे गेली सत्तेचाळीस वर्ष पूर्ण म्हणजे पदांवरती ना जेंट्स लोकच होती,
रेश्मा रेश्मा कास.
हो.
म्हणजे असायचा स्त्रियांचा सहभाग पण एवढा नसायचा.
हो.
पण गेली दोन वर्ष ना म्हणजे स्त्रिया वगैरे या मुली सुद्धा नवीन नवीन खूप पुढे येऊन म्हणजे देवीची सेवा करत होते.
स्त्रियांना पण मंडळामध्ये.
तर मग आम्ही गेल्या वर्षीपासून ठरवलं की ह्या लोकांना पण म्हणजे तेवढाच आपण मान दिला पाहिजे, म्हणून त्या लोकांना हां इन्व्हॉल्वमेंट करायला पाहिजे.
हो, इन्व्हॉल्व.
मग त्या लोकांना आम्ही उपाध्यक्ष, उपसेक्रेटरी, तसं उपखजिनदार.
उपखजिनदार, असं म्हणजे महिलाच आहेत उपपदावर.
अच्छा, अच्छा. तर आपल्या देवीचं आगमन आणि विसर्जनाबद्दल काहीतरी माहिती सांगा.
आता आमच्या देवीचं आगमन तर गेल्या वर्षीपर्यंत म्हणजे स्थापना होऊन म्हणजे गेले सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष आम्ही घटस्थापनेच्याच दिवशी आणायचो.
हो.
ह्याच वर्षी आम्ही म्हणजे आदल्या दिवशी आणलं.
अच्छा.
आणि विसर्जनाचं बोलायचं झालं तर आमची देवी दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी जाते.
अच्छा. तर आगमन आणि विसर्जनामध्ये आपले काय वैशिष्ट्य सांगाल, की जसं आपण बोललात लेझिम केली जाते किंवा.
हां, आमचं म्हणजे असं आगमन वगैरे असं पारंपरिक पद्धतीनेच असतं.
हो.
म्हणजे आता लेझिम झाला, ढोल ताशा म्हणा,
ढोल ताशा.
अच्छा.
आणि म्हणजे असं जास्त म्हणजे डी जे वगैरे जास्त असं हे नाही करत,
हो. चांगलं आहे.
आणि आमच्याकडे कसं मिरवणुकीला आम्ही लोक म्हणजे असं काय वाजत नसते आम्ही देवीला.
अच्छा.
जे काय होईल आम्ही जागेवर आमचं स्टँडिंग वाजवतो.
स्टँडिंग, कारण पोलीस रूल सुद्धा तेवढेच महत्वाचे आहेत.
हो. हो.
महत्वाचे आम्ही ते त्याच्यामुळे आम्ही काही करत नाही.
तर
बरोबर. तर अ, आपलं मंडळ ह्या उत्सवासाठी किती लोकांनी मेहनत घेतली आहे?
मेहनत तर हे लहान मुलांपासून, आता ही लहान मुलं पण आमच्याबरोबर वर्गणीला फिरत असतात.
हो.
लहान मुलांपासून आमचे सेक्रेटरी आहेत ते आता सेवन्टी एट इयर्स ओल्ड आहेत, तर ते सुद्धा आमच्याबरोबर वर्गणीला.
हो. खूप एज. अच्छा.
तर म्हणजे लहानपणापासून सिनियर सिटीजन पर्यंत सगळेच इन्व्हॉल्व होतात, स्त्रिया म्हणा, पुरुष म्हणा.
सगळे. अच्छा. तर
आणि मंडळाने बऱ्यापैकी म्हणजे सगळं टेकडं चांगला आम्हाला साथ आहे, चांगला ते तिकडे पब्लिक पण खूप सपोर्ट करून आहे मंडळाला.
हं. तर येणाऱ्या काळामध्ये मंडळ अजून काय करेल किंवा अजून काय एक्सपांड करेल असं तुम्हाला वाटतं?
आता पुढच्या वर्षी आमचं देवीचं पन्नासावं वर्ष आहे, तर पुढच्या वर्षीपासून आता आम्ही ह्या वर्षीपासूनच म्हणजे स्टार्टिंगपासूनच तयारी करणार आहोत.
हो. अच्छा. अच्छा.
म्हणजे प्रत्येक दोन महिन्यांनी मीटिंग आपल्याला देवीला म्हणजे असं करता येईल, तसं करता येईल. तर आता पुढच्या वर्षी आम्ही असं ठरवलं की देवीला नऊ दिवस नऊ साड्या घालायच्या.
अच्छा.
यापूर्वी आम्ही देवीला म्हणजे कधी असेच
हो.
साड्या नाही.
साड्या नाही घातल्या.
अच्छा.
तर आता पुढच्या वर्षी पन्नासावं वर्ष आहे, तर आम्ही तो सुद्धा प्लॅन केलेला आहे.
हो.
अजून नवीन नवनवीन आयडिया येतील त्याप्रमाणे.
आणि आता खूप मोठं म्हणजे काय आमच्याकडे पण आता आता
तर मंडळ खूप काम करणार आहे पन्नासव्या वर्षावर.
कारण म्हणजे कसं पन्नासावं वर्ष मेमोरेबल बनवायचं.
एक एक हिस्ट्री, हा एक मेमोरेबल बनवायचं. तर मंडळाकडून पन्नासवं वर्ष खूप खास असेल. तर आपण नक्कीच पुढच्या वर्षी पण ह्याच उत्सुकतेने व्हिडिओ बघावे. तर अ, आपण नवरात्री उत्सवाबद्दल काहीतरी अनुभव अनु- अनुभव सांगा आपल्या मंडळाचा.
नवरात्र उत्सवाबद्दल आम्ही सांगायचं म्हणजे आमच्याकडे दांड्या बिंड्या आम्ही नाही, म्हणजे असं नाही आम्ही करत.
दांडिया वगैरे. हो.
फक्त आमच्याकडे कसं लेडीज लोक जास्त असतात नाचायला, पुरुष मंडळी कम खूप कमी असतात आमच्याकडे.
अच्छा.
जास्त करून लेडीज लोक असतात नाचायला जास्त. बाकी दांड्या बिंड्या आम्ही नाही ठेवत, म्हणजे असं कोण
अच्छा.
दांड्या म्हणजे फक्त नॉर्मल गरबा होतो,
नॉर्मल गरबा आमच्याकडे, नॉर्मल गरबा, दांड्या
गरबा, हो.
कारण जागेचा पण अभाव आहे,
बिंड्या.
हा.
रस्ता कमी आहे, तर दांड्या नाही होत, नॉर्मल गरबा होतो.
हो, बरोबर.
स्त्रियांची वेगळी लाईन, आतमध्ये स्त्रिया नाचतात, बाहेर जेंट्स नाचतात.
हा. ओके. तर छान, तर मग खूप छान आणि सिंपल आणि मस्त पद्धतीने हे मंडळ नवरात्री उत्सव साजरी करत आहे. तर अ, मी आ, हे जे मंडळ आहे ते नवरात्री उत्सवाला एक सिंपल आणि आपण ट्रेडिशनल बोलू शकतो असे एक वाटचाल देत आहे. तर तुमचं खूप खूप धन्यवाद आमच्या चॅनलवर संवाद साधल्याबद्दल. अ, तर जय अंबे.
जय.
जय अंबे.